अशी एक जादू ज्यामुळे कारल्यामधला कडवटपणा संपूर्णपणे आपल्याला काढता येतो. तशा तर सगळ्याच recipe माझ्या घरातल्यांना सगळ्यांना आवडतात, पण ही recipe ट्राय केल्यानंतर माझा माझ्यावरचाच विश्वास आणखीन जास्त वाढलाय, कारण अर्धा किलो कारल्याची भाजी एकाच वेळेस समाप्त झाली आणि कारल्याची भाजी सुद्धा चविष्ट असते हे पटवून देणाराच हाच तो व्हिडिओ. चव, पोषण मूल्य आणि आरोग्य सगळं काही एकत्र हवंय ना, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर इथे मी तीनशे ग्रॅम कारलं घेतलेलं आहे. याचं देठाचं आणि समोरचं जे टोक आहे ते सगळ्यात आधी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि यानंतर आपल्याला कारली चिरायला घ्यायची. याआधी कारली आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच चिरायला घ्यायची आहे. तिथे तिन्ही कारल्यांची देठ आणि टोकं मी काढून टाकली. आता एक एक करून कारला आपण चिरायला घेऊ. तर कारलं चिरत असताना आपण याच्या चकत्या करून घेणार आहोत. चकत्या कट करत असताना फार त्या मोठ्या म्हणजे जाड कापू नका किंवा अगदीच बारीक पातळ अशा कापू नका. तर साधारण एक अंदाजच सांगायचं झालं की आपलं जेवढं बोट असतं किंवा अर्धा इंच वगैरे तुम्ही इथे म्हणू शकता, इतकंच जाडसर हे असायला हवं. यापेक्षा पातळ खरं तर कापायची सुद्धा गरज नाही. आता बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही की कारला आतमधून लाल पडलेलं असतं, म्हणजे पिकलेलं असतं आणि बिया सुद्धा खूप जाड असतात. हे आपल्या पटकन लक्षात येत नाही. तर ते कसं ओळखायचं, तर जेव्हा तुम्ही कारलं विकत घेता त्यावेळेस त्याचं जे देठ आहे, देठाची बा-, बाजू आहे ती बघायची. ती जर खूप सुकलेली असेल तर समजून घ्यायचं की हे कारलं जे आहे ते थोडंसं जुनं आहे आणि, आणि हे कारलं तोडून सुद्धा बरेच दिवस झालेले आहेत. या उलट जे कारलं अगदी फ्रेश असतं ते हाताला थोडंसं कठीण लागतं, टणक लागतं, एक सारखं असतं आणि जे जुनं कारलं असतं ते थोडंसं तुम्हाला मध्ये मध्ये असं मऊसूत लागू शकतं किंवा वरची जी स्किन आहे ती थोडीशी अशी सुरकुतलेली दिसू शकते. फक्त तुमच्यासोबत रेसिपीज नाही तर बऱ्याचशा बोनस टिप्स तुमच्यासोबत मी शेअर करत असते, यासाठी व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच बनतो. तर इथे संपूर्ण कारलं चिरून झालेलं आहे आणि चिरल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर एक सारखी अशी सगळी कारली चिरून झालेली आहे, अजिबात जाड पातळ असं चिरलेलं नाही. आता यानंतर फक्त आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तर एक ते दीड चमचा मीठ तुम्ही यामध्ये घालू शकता. तीनशे ग्रॅम कारल्यासाठी एक ते दीड चमचा मीठ पुरेसं होतं. आता तुम्ही म्हणाल की एवढं मीठ टाकल्यानंतर कारल्याची भाजी चवीला खूपच खारट लागेल, पण असं अजिबातच होत नाही. मिठामुळेच एक जादू होते आणि यामुळेच जो कडवटपणा आहे की नाही या कारल्यांमधला तो संपूर्णपणे आपल्याला काढता येतो. आता संपूर्ण मीठ जे आहे ते या कारल्याला व्यवस्थित लागायला हवं, हाताने ते व्यवस्थित लावता येत नाही, म्हणूनच या पद्धतीनेच गोल असं हे भांडं असायला हवं आणि आपल्याला टॉस करत मीठ सगळ्या कारल्याच्या चकत्यांना व्यवस्थित लावता येतं.
आता जोपर्यंत तुम्हाला असं जाणवत नाही ना की कारल्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे तोपर्यंत हे टॉस करत राहायचं. हलकंसं पाणी सुटायला लागलं की साधारण एक मिनिटभरासाठी आपल्याला अशा पद्धतीने टॉस करत राहावं लागतं. पाणी सुटायला सुरुवात झाली की लगेचच तुम्ही हे झाकण ठेवून देऊ शकता आणि साधारण अर्धा तासासाठी ही कारली अशीच ठेवून द्यायची आहेत. तर बघा हलकंसं पाणी सुटायला लागलेलं आहे, यावरती झाकण ठेवूयात आणि अर्धा तासांसाठी ही कारली अशीच ठेवून देऊयात. तर बघा बरोबर अर्धा तास इथे झालेली आहेत आणि कारली आहे तशीच दिसत आहेत. पण तुम्ही जर इथे व्यवस्थित पाहिलं तर कारल्याच्या तळाला असं व्यवस्थित पाणी निथळून आलेलं दिसतं. तर इथे तुम्ही बघितलंच की भरपूर असं पाणी निथळून आलेलं आहे. आता कारल्यामध्ये ज्या काही जाडसर बिया आहेत त्या आपल्याला सगळ्यात आधी तर काढून टाकायच्या आहेत. पाणी जरी सध्या आता निथळून आलेलं असलं तरी सुद्धा अजून कडवटपणा यामधला गेलेला नाही. मिठामुळे ही कारली खूप सॉफ्ट झालेली असतात, त्यामुळे जरी तुमचं कारलं थोडंसं जाड असेल, जुनं असेल, कठीण असेल तरी सुद्धा छान सॉफ्ट होतं आणि अगदी हाताने व्यवस्थित यामधला रस जो आहे तो पिळून आपल्याला काढता येतो. आणि कडवटपणा तर निघतोच, यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सुद्धा निघतं, बिया सुद्धा इझिली आपल्याला काढता येतात. आणि आणखीन एक गोष्ट माहिती आहे का तुम्हाला की यामधले जे न्यूट्रिशन व्हॅल्यूज आहेत ना ते मात्र तसेच टिकून राहतात. एका वेळेस तीन तीन चार चार चकत्या हातात घेऊन तुम्ही या पद्धतीने पिळून काढू शकता. तर इथे तुम्ही बघा अगदी सहज असं पिळलं जात आहे आणि यामधला कडवटपणा सुद्धा संपूर्णपणे इथे बोलमध्ये पडत आहे. तर याच पद्धतीने संपूर्ण चकत्या मी पिळून काढलेल्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता एक थेंबभर सुद्धा आपण पाणी घातलं नव्हतं तरी सुद्धा एवढं पाणी या कारल्यांमधून निघालेलं आहे आणि यासोबतच जाडसर बिया सुद्धा निघालेल्या आहेत. तर हे पाणी तुम्हाला जर प्यायचं असेल तर पिऊ शकता, खूप कडू आहे, यासोबत मीठ सुद्धा भरपूर आहे. आणि आता या चकत्या तुम्हाला हव्या त्या पद्धतीने भाजी बनवण्यासाठी तयार आहे. चला आज मी माझी पद्धत तुम्हाला भाजी बनवण्याची दाखवते की जी आमच्या घरात सगळ्यांनाच खूप जास्त आवडते. खूप साधी सोपी पद्धत आहे पण चवीला इतकी भन्नाटी भाजी लागते ना. सुकी भाजी बनवतोय म्हणून तुम्ही हे डब्यासाठी सुद्धा आवर्जून देऊ शकता. तर इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये साधारण अर्धी पोळीच तेल घालायचं. खूप तेल सुद्धा आपल्याला या भाजीसाठी लागत नाही. बऱ्याचदा कारल्याची भाजी म्हटलं की तेलाचं प्रमाण आपण वाढवतो कडवटपणा घालवण्यासाठी, पण इथं आपल्याला अजिबात असं करायचं नाही. रेग्युलर जेवढं आपण तेल वापरतो तेवढंच तुम्ही तेल वापरून ही भाजी बनवू शकता. आता कारल्याच्या चकत्या यामध्ये घालायच्या आहेत आणि या चकत्या आपल्याला छानपैकी चांगला गोल्डन यावरती रंग येईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. तर याला थोडासा वेळ लागू शकतो कारण ज्या चकत्या आहेत त्या काही आपण उकडून वगैरे घेतलेल्या नाहीयेत, निम्म्या अर्ध्या तर यामध्येच आपल्या शिजल्या जातात. तर सगळ्यात आधी एक तीन ते चार मिनिटांमध्ये या चकत्या व्यवस्थित अशा परतून घेऊ. तर इतर कामं करता करता इथे चकत्या सुद्धा चांगल्या परतून झालेल्या आहेत. तुम्ही रंग इथे बघू शकता, खूप जास्त करपवायच्या सुद्धा नाहीत किंवा अगदीच डार्क रंग येईपर्यंत वाट पाहायची नाही. तर साधारण अशा सैलसर पडल्या पाहिजेत आणि हलकासा यांचा रंग डार्क असा झाला पाहिजे. तिथे चकत्या संपूर्णपणे फ्राय करून झालेल्या आहेत, परतून झालेल्या आहेत. या आपण वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊ.
आता याच कढईमध्ये तुम्ही बघा, आपण तेल जेवढं घातलं होतं यापैकी बऱ्यापैकी तेल अजूनही शिल्लक आहे. थोडंसं आणखीन तेल मी इथे वाढवणार आहे आणि याच कढईमध्ये आता आपण फोडणी सुद्धा देणार आहोत. आता या कारल्याची जी फोडणी आहे ना ती खमंगच बसायला हवी, तरच या कारल्याला असा मस्त स्वाद येतो ना. तर यासाठी फक्त काय करायचं, तर जे फोडणीसाठी घातलेलं जे तेल आहे ते चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर तेल एकदा चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी चांगलीच तडतडू द्यायची. यासोबतच अर्धा चमचा आपल्याला यामध्ये जिरं सुद्धा घालायचं आहे. जिरं चांगलं फुलायला हवं. यासोबतच यामध्ये घालायचं आहे हिंग आणि आता यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत, या सुद्धा आवश्यक घालायच्या आहेत. आणि यासोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानं सुद्धा घातली. आता लसूण थोडासा डार्क रंगावरती येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. नेहमी फोडणी करत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय वरती ठेवा, म्हणजे फोडणी छान बसते. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल ना की फोडणीचं तेल जे आहे ते जरा जास्तच गरम झालंय, अशा वेळेस तुम्ही लगेचच गॅसची फ्लेम बंद सुद्धा करू शकता, म्हणजे फोडणी करपली जाणार नाही. आता यामध्ये मध्यम आकाराचा कांदा असा छान बारीक चिरूनच यामध्ये घालायचा आहे, अजिबात जाडसर चिरायचा नाही, बारीकच हा कांदा चिरायचा आहे आणि चांगला हा परतून घ्यायचा आहे. कारल्यासाठी कांदा परतत असताना अगदी तो लाल होईपर्यंत परतायचा नाही, तर तो सॉफ्ट व्हायला पाहिजे, हलकासा गुलाबी रंग सुद्धा त्याला यायला हवा. तर साधारण असा आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, कारण आपण पाणी घालून हे शिजवणार नाही आहोत, यामुळे कांदा भाजीमध्ये कचकच लागायला नको, तरी सुद्धा हा खूप करपवायचा नाही. तर या पद्धतीने असा कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद यामध्ये मी घातलेली आहे आणि याचबरोबर लाल मिरचीची पावडर यामध्ये घातली. आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार लाल मिरची पावडर तुम्ही घालू शकता. याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचं आहे, आत्ता जेवढी तुम्हाला फोडणी दिसतेय त्यानुसारच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण कारली आपण जेव्हा त्यामधला कडवटपणा काढण्यासाठी ठेवली होती त्यावेळेस भरपूर मीठ घातलं होतं. कारल्यामध्ये आता मिठाचं प्रमाण आहे, यामुळे आपण एक्स्ट्रा वरून मीठ घालायची आता गरज नाही. आत्ता फक्त मी फोडणीपुरतीचं मीठ घातलेलं आहे. लक्षात घ्या, आता फक्त मी जो मसाला आपण यामध्ये घातलाय तो मिसळून घेतलेला आहे आणि आता जी कारली आपण परतून ठेवली होती ती संपूर्ण कारली यामध्ये घालायची आहे. आता कारली तशी तर आपण परतलेलीच आहे, फक्त आपण या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊ. आणि आता कारल्याला छान आपल्याला दणदणून वाफ द्यायची आहे की जेणेकरून जी काही शिजण्याची कसर राहिली असेल ती सुद्धा या फोडणीसोबत भरून येईल आणि ही कारली व्यवस्थित अशी शिजली जाते. आता यावरती आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी दोन ते तीन मिनिटांसाठी कारली चांगली शिजवून घ्यायची. हवं असेल तर मध्ये एकदा तुम्ही वर खाली कारली करून घेऊ शकता. इथे कारल्यांना चांगली वाफ बसलेली आहे, हवं असेल तर हाताने तुम्ही थोडंसं प्रेस करून पाहू शकता. परफेक्ट अशी कारल्याची भाजी झालेली आहे. पण याची आणखीन चव जर तुम्हाला वाढवायची असेल तर यामध्ये आपल्याला आवर्जून घालायचं आहे अर्ध्या लिंबाचा रस. बरेच जण साखर सुद्धा वापरतात, पण मी शक्यतो कारल्याच्या भाजीमध्ये साखर गूळ असं काही घालत नाही.
लिंबाच्या रसामुळे जी काही कडवटपणा थोडाफार राहिलेला असतो तो सुद्धा शमला जातो आणि ही भाजी चवीला अप्रतिम लागते. सगळ्यात शेवटी आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे आणि तो चांगला भाजीमध्ये मिसळून घ्यायचा. आता यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. तर थोडासा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट असतो तोच यामध्ये घालायचा आणि दाण्याचा कूट भाजीमध्ये चांगला मिसळून घ्यायचा. तर मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. खरंच मी तुम्हाला सांगते, तुम्हालाच नाही तर तुमच्या घरातल्या सगळ्यांना या पद्धतीने बनवलेली कारल्याची भाजी नक्कीच आवडतील आणि तुम्ही नेहमी या पद्धतीने कारल्याची भाजी बनवून खाल. कोथिंबीर घालून मिसळून घेतलेलं आहे आणि या पद्धतीची भाजी तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून पहा. ही भाजी तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता आणि इतर वेळेस दुपारच्या जेवणासाठी, रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. तर मी भाकरीसोबत खाण्यासाठी दुपारच्या जेवणासाठी बनवलेली आहे, सोबत डब्याला सुद्धा दिली आहे. आणि इथे मी मटकीच्या डाळीची आमटी सुद्धा बनवलेली आहे, जी चवीला खूप भारी लागते. तर हे जे कॉम्बिनेशन आहे ते सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. आशा करते आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका पौष्टिक चमचमीत रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.